भारताचा 77वा प्रजासत्ताक दिन वहागाव येथील अण्णाजी गोविंदराव पवार विद्यालयात विविध उपक्रमांनी साजरा. विद्यार्थी संचलन, संगीत कवायत, प्रभात फेरीसह विविध कार्यक्रमांचे आयोजन. वहागाव येथील अण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयात भारतीय प्रजासत्ताकाचा 77वा वर्धापन दिन ध्वजारोहण, विद्यार्थी संचलन, विद्यार्थी संगीत व साधन कवायत, प्रभात फेरी आदी उपक्रमांनी साजरा करण्यात आला. भैरवनाथ शिक्षण मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमृतराव पवार यांच्या हस्ते यावेळी ध्वजारोहण करण्यात आले. संस्थेचे सचिव राहुल पवार, माजी पंचायत समिती सदस्य भास्कर पवार, मुख्याध्यापक निवास माने यांच्यासह मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी विद्यार्थ्यांनी संगीताच्या तालावर साधन कवायतीचे उत्कृष्ट सादरीकरण केले. याबरोबरच प्राथमिक आरोग्य केंद्र वहागाव, विकास सेवा सोसायटी, ग्रामपंचायत वहागाव या ठिकाणीही मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ग्रामपंचायत चौकामध्येही अण्णाजी पवार विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी संगीत कवायतीचे विविध प्रकार सादर करून लोकांची मने जिंकली. यावेळी विद्यालयातील उल्लेखनीय यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांना पारितोषिके देऊन सन्मान करण्यात आला. SPoriginative सुनील परीट, कराड.